आज देवदशमी आषाढी एकादशी निमित्ताने हजारो भाविकांनी बदलापूर पूर्व येथील विठ्ठल मंदिरात पहाटेपासूनच दर्शनासाठी मोठी रांग लावली होती. दिवसभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याने मंदिर परिसर हरिनामाच्या गजराने दुमदुमून गेला. या ठिकाणी भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. काल मंगळवारपासून फळांबरोबर बाजारातील साबुदाण्याचा खप देखील वाढला होता. शहरातील जवळपास सर्व भाविकांच्या घरामध्ये आज साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा असा बेत असताना दिसला. आषाढी एकादशीच्या उपवासाचे महत्त्व लक्षात घेता उपहारगृह आणि हॉटेलमध्ये देखील साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा असे अन्नपदार्थ ग्राहकांसाठी उपलब्ध होते.
नमस्कार, माझं नाव अनिल गोविंद पातकर. मी या विठ्ठल मंदिराचा चाळीस वर्षापासून स- सचिव म्हणून काम करतोय. म्हणजे संपूर्ण सेवाच देतोय मी संपूर्ण या मंदिरासाठी. तर आम्ही आता आमचं आम्ही इथे या मंदिरात दोन प्रकारचे उत्सव साजरे केले जातात मोठमोठे, म्हणजे आषाढी एकादशीचे दोन, आषाढी पहिली आणि दुसरी, तसंच कार्तिकाची पहिली आणि दुसरी हे मोठे उत्सव साजरे होतात. तसंच या मंदिरात प्रत्येक एकादशीला भजन कीर्तन चालू असतो आणि दररोजचा आज सहा वाजता हरिपाठ होत असतो. दररोजचा संध्याकाळचा हरिपाठ असतो आणि एकादशीला सकाळपासून संध्याकाळपर्यंत भजनं असतात आमच्याकडे. एवढे आमच्या इथे सगळे भाविक आहेत या मंदिराचे. तर आता ह्या वर्षी पण गेल्या वर्षी जी गर्दी होती त्यापेक्षा ह्या वर्षी अफाट गर्दी आलेली आहे. भाविक भरपूर आलेले आहेत. आम्ही एवढे की आम्ही कंट्रोल करू शकत नाही एवढे भाविक आलेले आहेत. जवळजवळ मला असं वाटते दहा ते पंधरा हजार भाविक इथे आलेले आहेत. एवढी श्रद्धा आहे. आणि आणि बदलापूरमध्ये हा एकच विठ्ठल मंदिर आहे आणि पुरातन मंदिर आहे, जागृत मंदिर आहे. इथे लोकांना सर्वांना खात्री झालेली आहे. तर याच्या याचं माग मागील इतिहास सांगितलं सांगायचं झालं तर असं आहे की चाळीस पन्नास वर्षापूर्वी इथं वैश्य समाजाच्या महिला काकडा उत्सव साजरा करायचा, पण जागा नव्हती. मग ते हनुमान मंदिरात उत काकडा साजरा करायचे. पण नंतर मग त्या आम्ही इथे छोटा मंदिर बांधला आणि तिथे मग आम्ही संपूर्ण मंदिर बांधून छोट्या प्रमाणात कार्यक्रम काकडा इथं साजरा करायला लागलो. म्हणजे याच्यामागे आमच्या महिलांची, वैश्यवाणी महिलांची प्रेरणा ही आहे की त्यांना जागा नव्हती काकडा करायला, म्हणून आम्ही हा मंदिर छोटासा बांधला. आणि नंतर मग तो आता मंदिर अफाट खूप मोठा झालेला आहे, प्रस्थ मोठा झालेला आहे. मंदिराला आता या दोन सभागृह ठेवलेले आहेत आम्ही.
तिथे असं भजन कीर्तन, नंतर मग असं सार्वजनिक भोजनालय म्हणजे भंडाऱ्यावर आम्ही साजरे कर त्यांच्यासाठी उपयोग करतो. अशा प्रकारचं या मंदिराचं कार्य चालते.
अशाच प्रकारचे आध्यात्मिक धार्मिक उत्सव आपल्याला पाहायचे असतील तर कमेंट्समध्ये होय असे टाईप करा. तसेच भारताचा बुलंद आवाज Aapla Bharat News channel subscribe, share, likes आणि कमेंट करायला विसरू नका. रवींद्र थोरात, बदलापूर.